Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. नवीन 3 क्रिमिनल कायद्यांची 1 जुलैपासून अंमलबजावणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आयपीएस, सीआरपीसी आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे 3 क्रिमिनल कायदे बदलले आहेत. भारतीय न्याय संहिता, भारतीय सुरक्षा संहिता आणि भारतीय शिक्षा अभियान अशी या नव्या क्रिमिनल कायद्यांची नावं ठेवण्यात आली असून त्याची अंमलबजावणी 1 जुलैपासून देशभर सुरू होणार आहे. या नव्या कायद्याची राज्यभर प्रशिक्षण सुरू आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या नव्या कायद्यानुसार क्रिमिनल कायद्याअंतर्गत आता 15 दिवसांऐवजी 90 दिवसांची पोलीस कोठडीची शिफारस केली आहे. पूर्वीच्या आयपीएस 511 ऐवजी त्याला भारतीय न्याय संहिता 358 असं नाव दिलं असून त्यात एकूण 33 गुन्ह्यांसाठी तुरुंगवासाची शिक्षा वाढवण्यात आली आहे. सीआरपीसी 484च्या ठिकाणी आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 551 असा कायदा असेल. यातील 177 तरतुदी बदलण्यात आल्या आहेत. त्यामुळे बऱ्याच वर्षांनंतर या कायद्यात बदल झाल्यानं पोलीस तसंच वकिलांना याचा आता जादा अभ्यास करावा लागेल. सोलापुरातील केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात नवीन भरती झालेल्या 1,500 पोलीस प्रशिक्षणार्थ्यांसमवेत साजरा करण्यात आला योग दिन. मोहोळ ते सावळेश्वर या भागात शुक्रवारी दुपारी झाला मुसळधार पाऊस, तर सोलापुरात कुठेतरी रिमझिम पाऊस.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहरात वटपौर्णिमा मोठ्या उत्साही वातावरणात साजरी. ठिकठिकाणी वडाच्या झाडाला सुहासिनींनी मारले फेरे. खरीप हंगामासाठी 1 रुपया भरून पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी Solapur जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. उजनी धरण 15 दिवसात 15% भरलं, पाणी पातळी -45%, दौंडमधून येतोय 2300 क्युसेक एवढ्या वेगानं पाणी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Bhumi developers and construction सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिरात वटवृक्षाची पूजा करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून महिलांनी केली गर्दी. बार्शी तालुक्यातील घारी शिवारातील फटाक्याच्या कारखान्यात स्फोट, कोणतीही जीवितहानी नाही, मात्र 40 लाखांचं नुकसान. योगा दिनानिमित्त धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केले थक्क करणारे योगासनाचे प्रकार, व्हिडिओ प्रचंड व्हायरल. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, राज्यात ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी मैदानी चाचणीला खोडा येत असल्यामुळे पोलीस भरती पुढे ढकलली. अरविंद केजरीवाल यांना दणका, उच्च न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाला दिली स्थगिती.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त नाही केलं तर नाव बदलेन, मनोज जरांगे पाटलांचा छगन भुजबळांना इशारा. देशात टोमॅटोच्या दरात मोठी वाढ, Maharashtra सह 17 राज्यात गाठलं अर्धशतक, शेतकऱ्यांना होतोय फायदा. राज्यभरात सरकारविरोधात काँग्रेस आक्रमक, Solapur, नागपूर, पुणे, अकोला, अमरावतीसह इतरत्र काँग्रेसचं आंदोलन.
एकनाथ शिंदे मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद.
केंद्रीय निवडणूक आयोग विधानसभेच्या तयारीला लागलं, मतदार याद्या अद्ययावत करण्याच्या अधिसूचना केल्या जारी. पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपी लाडोबासाठी कोर्टात हाय प्रोफाईल वकिलाचा युक्तिवाद. अपघातात दोघांना चिरडून ठार करणाऱ्या मुलावरही आघात झालाय म्हणत न्यायालयानं सरकारवरच ओढले ताशेरे.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
ओबीसी आंदोलनाकडे ढुंकूनही न बघणं हा तमाम ओबीसींचा अपमान, विजय वडेट्टीवार यांचा सरकारवर आरोप. मुकेश अंबानींच्या डीफेक व्हिडिओचा वापर करून 7 लाखांची फसवणूक, मुंबईतील ओशिवरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीत महायुतीचे विद्यमान 9 मंत्री पडणार, 13 तारखेनंतर नावे सांगतो, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना दिले योगाचे धडे, योग दिनानिमित्त सांगितले योगाचे फायदे.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.